आणि पहिलीच बातमी आहे मराठवाड्यातून भूकंपाच्या धक्क्यांनी मराठवाडा हादरलेला आहे. परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये आणि पैठणमध्ये सुद्धा भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. अमरावतीत सुद्धा भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के जाणवलेत. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील आखाडी बाळापूर इथला आहे. तर 7.14 रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे धक्के हे जाणवलेत. तर हिंगोली जिल्ह्यात सर्वदूर हा भूकंप जाणवलेला आहे. तर परभणी जिल्ह्यातील विविध भागात भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. तर अमरावतीत सुद्धा भूकंपाचे धक्के जाणवले. 7:15 धक्का जाणवलेला आहे. या भूकंपाच्या धक्क्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र नागरिक हे भयभीत झालेले पाहायला मिळत आहेत. तर भूकंपाच्या धक्क्यांनी मराठवाडा हादरलाय. परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये आणि पैठणमध्ये सुद्धा भूकंपाचे धक्के जाणवले. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे. प्रवीण, आत्ताची तिथली परिस्थिती काय आहे?
नक्कीच प्रज्ञा, नांदेड जिल्ह्यामध्ये 7:14 हा भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत.
जी
याचा केंद्रबिंदू जे आहे हिंगोली तालुक्यातील रामेश्वर तांडा या ठिकाणी केंद्रबिंदू आहे. एकूणच पाहता नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये भूकंपाची तीव्रता जाणवलेली आहे. नांदेडमध्ये मात्र सौम्य स्वरूपाचे धक्के जाणवलेले आहेत आणि जिल्हा प्रशासनाकडून सतर्कतेचे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहेत. घाबरू नका आणि सतर्क राहा असं सुद्धा जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत प्रज्ञा, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा स्वरूपाचे धक्के जाणवले आहेत आपल्याला.
7:15च्या सुमारामध्ये धक्के जाणवले.
काय वाटलं तुम्हाला सुरुवातीला?
धक्का जरा वाढला, जाणवला 7:15च्या सुमारास.
आपल्यासोबत आणखी एक नागरिक आहेत, त्यांच्यावर कशा पद्धतीचा धक्का वाटला आपल्याला?
सकाळी मी निघालो होतो मुलीला शाळेमध्ये सोडण्यासाठी आणि अचानकच थोडंसं जाणवलं की बुवा काहीतरी होत आहे. तर लोक सांगत होते की बा भूकंप झालेला आहे. मग आम्ही थोडं घाबरून गेलो आणि मुलीला शाळेमध्ये नेता नेता घरी वापस आणलं. बस, आज पहिली वेळेस भूकंप ऐकला होता, पण आज थोडंसं जाणवल्यासारखं झालेलं आहे की भरपूर वर्षापासून ऐकलं की भूकंप का असते ते. आज त्याच्याबद्दल आज प्रत्यक्ष भेटच झाल्यासारखी झाली माझी. ईश्वरनं आपल्याला टाळलं समजा की आज मोठी हानी होण्यापेक्षा आज चांगलं सावरलं गेलेलं आहे.
प्रज्ञा, नागरिकांनी शाळेमध्ये पाल्य सुद्धा पाठवले नाही असं आपण ऐकलेलं आहे.
जी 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 प्रवीण, खरं तर आपण
एकूणच पाहता नांदेड जिल्ह्यामध्ये याच्यापूर्वी सुद्धा 4 महिन्यापूर्वी सुद्धा भूकंपाचे धक्के जाणवले होते आणि अनेक वर्षापासून भूकंपाचे धक्के जाणवत आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये.
जी
प्रज्ञा.
जी जी खरं तर प्रवीण, यामध्ये जीवितहानी झालेली नाहीये. नांदेडमध्येही सौम्य धक्के जाणवलेले आहेत, मात्र आता नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पाहावयास मिळतंय. तर या संदर्भात दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.
तर परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये आणि पैठणमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. अमरावतीतही भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. तर पहाटे पहाटे बसलेल्या भूकंपाच्या धक्क्यांमुळे या भागातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. तर मिळालेल्या ताज्या माहितीनुसार या भूकंपाच्या धक्क्यात अद्यापही जीवितहानी झालेली नाहीये, परंतु काही महिन्यांपूर्वी मराठवाड्यातील काही भागात असाच धरणीकंप झाला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के बसल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, परभणी, हिंगोली, नांदेड प्रमाणे आता अमरावतीतही भूकंपाचे धक्के जाणवल्याची माहिती समोर येते, या संदर्भात ताजा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, खरं तर वाशिम आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जे भूकंपाचे हादरे बसले त्याच पार्श्वभूमीवर अमरावतीमध्ये सुद्धा सकाळी 7:15 दरम्यान अमरावतीमधील जो अंबाविहार परिसर आहे या परिसरामधील एक दोन घरांमध्ये भूकंपाचे धक्के जे आहे ते बसले. 7:15 ही घटना आहे. हे सौम्य धक्के जरी असले तर जवळपास 4 ते 5 सेकंदाचे हे धक्के असल्या कारणाने या परिसरामध्ये अत्यंत भीतीचं वातावरण या ठिकाणी आहे.
जी
मुख्यतः जर बघितलं तर अंबाविहार या परिसरामध्ये नरेंद्र वराडे यांच्या घरी जे आहे ते धक्के जाणवले आहे. खालच्या रूममध्ये आणि वरच्या रूममध्ये जे आहे ते हादरे बसल्याची माहिती जी आहे त्यांनी दिलेली आहे. आणि त्या परिसरामध्ये
सुरेंद्र, किती रिश्टर स्केलचा हा भूकंप होता आणि त्याचा केंद्रबिंदू काय होता?
नक्कीच खरं जर बघितलं तर या परिसरामध्ये यापूर्वी अशा प्रकारची कधीच घटना घडलेली नाही. भूकंपाचे हादरे जे आहे ते पहिल्यांदाच या परिसरामध्ये बसले आणि ज्या पद्धतीने वाशिम आणि हिंगोली या परिसरामध्ये हे धक्के जाणवले आणि त्याच पार्श्वभूमीवर अमरावतीमध्ये, कारण की वाशिम हा परिसर जो आहे तो वाशिम जिल्हा जो अमरावती पासून अत्यंत जवळच जिल्हा आहे तो, मात्र एकाच परिसरामध्ये का धक्के बसल्याची माहितीच आता पुढे येईलच, त्या पद्धतीने चौकशी जी आहे ते सुरू होण्याचे संकेत या ठिकाणी दिसत आहेत. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद सुरेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर मराठवाड्यात भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. भूकंपाच्या धक्क्यांनी मराठवाडा हादरलेला आहे. हिंगोली, परभणी, नांदेड आणि अमरावतीत सुद्धा भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत.